तर हे रिपोर्टर जेव्हा एकनाथ शिंदेंना विचारतात की साहेबांच्या मृत्यूचं रहस्य नेमकं काय आहे, साहेबांना कोणी मारले, तर eknathshinde त्यावर बोलतात, आता साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट नेमकी काय आहे?
भिचकी मांजरू झालो होतो.
ही गोष्ट मात्र चुकीची आहे, कारण हा मूवी अर्ध्याहून जास्त एकनाथ शिंदेंवर नाही. धर्मवीर टू मुक्काम पोस्ट ठाणे. धर्मवीर या चित्रपटाच्या दणदणीत यशानंतर सर्वच प्रेक्षक या मूवीच्या सेकंड पार्टची आतुरतेने वाट पाहत होते. मी या मूवीचा फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला आणि प्रेक्षकांच्या आशांवर हा चित्रपट खरा उतरला की नाही याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आता साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट नेमकी काय आहे आणि काय आहे ते दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचं रहस्य ज्या मूवीमध्ये उलगडणार होतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धर्मवीर टू या चित्रपटाची जेव्हा सुरुवात होते तेव्हा आपल्याला सुरुवातीलाच आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी दाखवले जातात आणि जसं की या मूवीच्या ट्रेलरवरूनच आपल्या सर्वांच्याच हे लक्षात आलं होतं की या मूवीचा मेन फोकस हा एकनाथ शिंदेंवरच आहे. मी या ट्रेलरच्या एका हिडन डिटेल व्हिडिओमध्ये हे स्पष्ट देखील केलं होतं की शिंदे साहेब या चित्रपटामध्ये त्यांची एक अलगच खेळी खेळत आहेत आणि ट्रेलरमध्ये म्हणल्याप्रमाणे हा चित्रपट अर्ध्याहून जास्त एकनाथ शिंदेंवरच आहे. पण ही गोष्ट मात्र चुकीची आहे, कारण हा मूवी अर्ध्याहून जास्त एकनाथ शिंदेंवर नाही तर संपूर्ण मूवी हा एकनाथ शिंदेंवरच बनवला गेला आहे. फक्त या मूवीला नावच आनंद दिघेंचं आहे.
लोक वाचवण्यासाठी इथं चार मारायला लागले तर मला फरक नाही.
धर्मवीर या चित्रपटाचा पार्ट वन, त्या मूवीचं डायरेक्शन, सिनेमॅटोग्राफी काही अशा प्रकारे होती की ज्या मूवीमुळे आपल्याला खरे आनंद दिघे समजले आणि या मूवीमध्ये एकही असा पार्ट नव्हता की जिथे तुम्हाला बोर होईल. पण धर्मवीर पार्ट टू या चित्रपटाची स्टोरी काहीतरी वेगळीच आहे, पूर्णपणे डायरेक्टली आपल्याला हेच दिसते.
तुमच्यासाठी काठ्या खाल्ल्यात त्यांनी. आपल्या शिवसेनेचं भविष्य आहे.
दिवसभर पोटापाण्यासाठी रिक्षा चालवतो, जणू मुख्यमंत्रीच होणार आहे हा.
या मूवीमध्ये आपल्याला साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट कुठेच दिसत नाहीये, तर एकनाथ साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट दिसते.
इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
ananddighe या मूवीमध्ये दाखवले जातात, पण ते फक्त रिकॅपमध्ये. हा मूवी पाहून मला खरंच प्रश्न पडतोय, या मूवीची स्क्रिप्ट नक्की या मूवीच्या मेकर्सनीच बनवली, ही वरून कुठून तरी आली? कारण सरळ सरळ या मूवीमध्ये eknathshinde यांचा गट आणि ते त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कसे बरोबर होते हेच दाखवलं गेले. माझं एकनाथ शिंदेबरोबर काही वैयक्तिक वैर नाहीये, पण धर्मवीर टू हा चित्रपट काढण्याची खरंच काही गरज होती का? कारण या मूवीमध्ये आपल्याला ही मूवी सरळ सरळ कारण नसताना खेचताना दिसते. eknathshinde त्यांची आर्थिक परिस्थिती कशी होती की कशा प्रकारे ते दिवसभर पक्षाचं काम करत होते आणि रात्रीच्या वेळी रिक्षा चालवून त्यांचं घर बघत होते. कोरोनाच्या काळात कशा प्रकारे त्यांनी लोकांची मदत केली, कोविड पॉझिटिव्ह असणाऱ्या लोकांना हातात हात घेऊन धीर दिला. आणि एवढंच नाही तर काही काही सीनमध्ये आपल्याला थेट असंही दाखवलंय की ज्यात एकनाथ शिंदेच्या सोबतचे लोक डायरेक्टली म्हणत आहेत की हे दुसरे आनंद दिघेच आहेत किंवा आनंद दिघेंचेच वारसदार आहेत. eknathshinde हे त्यांचं प्रमोशन करतायत याबद्दल माझा मुळीच वाद नाही, पण त्यांनी त्यांचं प्रमोशन हे त्यांचं एक सेपरेट मूवी बनवून करायला पाहिजे होतं. विनाकारण बाळासाहेब ठाकरेंना आणि दिघे साहेबांना मधलं आणण्याची काहीच गरज नव्हती. या मूवीचं सरळ सरळ टार्गेट हे उबाठा आहे.
उबाठा काय?
कारण या मूवीमध्ये राज ठाकरेंना सुद्धा योग्य दाखवलंय. मग आपल्याला प्रश्न पडायला हवा की राजन विचारेंचं काय? जेवढे साहेबांच्या eknathshinde जवळचे होते तेवढेच राजन विचारे सुद्धा, पण त्यांचा तीळ मात्र रोल सुद्धा या मूवीमध्ये आपल्याला दिसत नाही. या मूवीमध्ये संपूर्ण घडामोडी ही सिक्वेन्सने अजिबात दाखवलेली नाही. त्या उलट याचे जागी जागी पार्ट केलेत आणि ते उलटे सुलटे दाखवलेत. जसं की ट्रेलरमधले बरेच सीन असे सुद्धा होते जे मला मूवीमध्ये दिसलेच नाहीत. हा एक सीन आणि हा एक सुद्धा. आणि मेन म्हणजे ज्या पॉईंटवरून या मूवीला प्रमोट केलं गेलं होतं ते म्हणजे साहेबांच्या मृत्यूचं रहस्य नेमकं काय. तर रिपोर्टर जेव्हा eknathshindeंना विचारतात की साहेबांच्या मृत्यूचं रहस्य नेमकं काय आहे, साहेबांना कोणी मारलंय, तर eknathshinde त्यावर बोलतात, होय तो सीन तिथूनच कट केलाय किंवा विषय बदलण्याचा प्रयत्न केलाय. मला वाटते की हा मूवी स्पेशली आनंद दिघेंवरच फोकस केला असता तर बरं झालं असतं. आणि ठीक आहे, जर आनंद दिघेंना तुम्हाला आणखी डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हा मूवी एकदा नक्कीच बघू शकता. ओव्हरऑल या मूवीचं नॅरेशन, डायरेक्शन आणि म्युझिक हे क्लास होतं. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुन्हा एका असेच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.